नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजचे ठळक बातमी.
संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीने बैठक संपन्न. आज संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीने मंठा तालुक्यातील सर्व समविचारी पक्ष, वंचित बहुजन आघाडी, प्रहार जनशक्ती पक्ष, भारतीय communist party, M I M व राष्ट्रीय समाज पक्ष यांची शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, कामगार, महिला, विद्यार्थी, वयोवृद्ध, अपंग, वंचित आदी यांच्या ज्वलंत प्रश्नांवर लवकरच सर्वात मोठे जन आंदोलन उभे करून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या पुढाकारातून शासकीय विश्रामगृह मंठा येथे बैठक संपन्न झाली. यावेळी बैठकीस संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष शिवश्री बाळासाहेब खवणे, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष सुभाषराव जाधव, भारतीय कम्युनिस्ट पार्टी तालुका अध्यक्ष कॉम्रेड सुरेश खवणे, प्रहार जनशक्ती पक्ष तालुका अध्यक्ष शरद घारे व दिव्यांग जिल्हा जनसंपर्क प्रमुख रवींद्र अंभुरे, एम I am तालुका अध्यक्ष एजाजभाई शेख व जालना जिल्हा उपाध्यक्ष शगीरभाई पठाण, राष्ट्रीय समाज पक्षाचे जालना जिल्हा अध्यक्ष भगवान गायकवाड व सर्व पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. बातमी सहसंपादक आशिष मोरे.